आज सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत झालेला शिक्षण असा झालं गेल्या चार तास सातत्याने एकदा मोठ्या प्रमाणावर जवळपास वीस पंचवीस वर्ष तरी हा वेळा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला नव्हता एवढं मोठा पाऊस झाला त्या पावसामध्ये भाग असू दे शहरी भाग असू दे किंवा अनेक भागामध्ये नगरामध्ये हा पाऊस पावसाचं पाणी घरोघरीलं आहे आणि पावसाचं पाणी अजूनही आहे प्रत्येकाच्या घरात गुडघ्या एवढं चमरे एवढं पाव पावसाचं पाणी आहे आयुष्य साहेबाला रात्री फोन करण्यात आलं त्यांनी मग आपलं स्टाफ पाठवून दिलं होतं आपत्कालीन आणि त्यांचंही काम चालू आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनाही फोन केला की बाबा यांचं ह्या जेवढ्या हजारो लोकांचं नुकसान झालेलं आहे त्या आपल्या घरपुती सदृश्य पावसामुळं आणि त्या लोकांना काहीतरी आर्थिक मदत मिळायला पाहिजे यासाठी पंचनामा ताबडतोब करून घ्यायला पाहिजे आणि या लोकांच्या या पिढी गरपूर परिसरामध्ये मी मेहनत दोन फिरत आहे आणि या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांचे रात्रभर हा झाले प्रत्येक लोक उभारूनच आपले रात्र काढले आणि काही लोक अजूनही लोकांच्या घरातलं पाणी आहे तिथं कुठलं खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून ताबडतोब शासनाने व्यवस्था करा माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका